आपण नेहमी वॉकिंगचे, व्यायामाचे आपल्याला शारीरिक महत्त्व सांगत आहे, परंतु आज आपला जो महत्त्वाचा वार्षिक महिना आहे हिंदू धर्मियाचा, तो आहे म्हणजे श्रावण. हा श्रावण आता 2 दिवसा अगोदर सुरू झाला, तर त्याबद्दल थोडं 2 मिनटं बोललो आहे. श्रावण आणि आरोग्याची काय संबंध आहे? तर श्रावणामुळे, श्रावण महिन्यामध्ये मित्रांनो उपवास, पारायण, अभिषेक, व्रते सुरू होतात. या महिन्यात तुमची शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठी खूप उपयोगी आहे. आणि हा का उपयोगी आहे हे आपण 2 मिनिटामध्ये बघूया. याच्यामध्ये आपण सर्वात प्रथम करतो उपवास. याच्यामध्ये आपली शरीराची नैसर्गिक डिटॉक्स प्रक्रिया जी आहे ती कंप्लीट होते उपवासामुळं. कारण श्रावणात अनेक जण सोमवारी, गुरुवारी उपवास करतात. या उपवास केल्यामुळे आपली जे पचन संस्था आहे त्या पचन संस्थेला त्या दिवशी आराम मिळतो. कोणतेही अन्न पोटात न गेल्यामुळे आपली पचन संस्था त्या दिवशी आराम करते. त्यामुळे शरीरातील जे विषारी घटक आहेत तुमच्या ते बाहेर पडतात. दुसरा महत्त्वाचा आहे की जो वात जो आहे माणसाला, यामध्ये काय आहे, आपण वात जो संधिवात वगैरे वाताचे भरपूर प्रकार आहेत. तर या वाताचं काय आहे की वातावर जर आपल्या नियंत्रण जर ठेवायचं असलं तर या महिन्यामध्ये काय करतो आपण, आहार नियंत्रित राहते आपला. नॉनव्हेज वगैरे आपण टाळतो. बऱ्याच जण नॉनव्हेज खायचा शौक असते, हे आपण कमी केल्यामुळे काय होते, आपल्या शरीरामध्ये जे वाताचे जे केमिकल आहेत त्याचं प्रमाण कमी होऊन आपल्याला आताचा आजार हा बरा होतो. हा एक महिना आपण आरोग्याची काळजी घेतल्यामुळं. त्यानंतर आपण हलका आहार घेतो या श्रावण महिन्यामध्ये. दुसरी गोष्ट आहे सर, याच्यामध्ये मानसिक आरोग्य. मित्रांनो, आपण या महिन्यामध्ये पूजा, ध्यान आणि शांती करतो. बऱ्याच ठिकाणी आपण महादेवाच्या मंदिरामध्ये जातो. याचं एक महत्त्वाचं कारण आहे की सर, मंदिरं वगैरे जे आहेत त्याच्यात पॉझिटिव्ह एनर्जी आहे. त्या पॉझिटिव्ह एनर्जीमुळे म्हणजे तुमच्या मानसिक शांती, मानसिक याच्यामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी जाते. हे एनर्जी गेल्यामुळे तुम्हाला मानसिक शांती मिळते. आपण याच्यामध्ये आपण श्रावण महिन्यामध्ये ध्यान, जप, हरिपाठ, त्यानंतर वाचन, याच्यामुळे मनाला स्थैर्य लाभते आणि शरीराचा मनाचा ताण कमी होतो. दुसरी गोष्ट आहे की श्रावण महिन्यामध्ये आपण फळ, दूध व फराळ करतो. याच्यामध्ये नैसर्गिक पोषणाचा स्तोत्र आहे मित्रांनो. यामध्ये आपण काय करतो, उपवासामध्ये आपण फळ, दूध, नंतर भाजलेले शेंगदाणे याचा जास्त वापर होतो. या वापरामुळे काय होतं की शरीराला पोषण द्रव्य मिळतात आणि रोगप्रतिकार क्षमता वाढते. त्यानंतर मित्रांनो दुसरा फायदा की सकस जीवनशैली. श्रावण महिन्यामध्ये आपण ज्या आहेत लवकर उठतो. श्रावण महिन्यामध्ये आपण एक शिस्तबद्ध जीवनशैली तयार होते. आपण लवकर उठतो, त्याच्यामध्ये लवकर झोपतो, सकाळी पूजा अर्चा करतो. त्यानंतर या महिन्यामध्ये शांत झोप लागते. ही सर्व आरोग्यदायी सवयी मनाला आणि शरीराला नवसंजीवनी देतात. निष्कर्ष, श्रावण फक्त हा उपवासाचा महिना नाही, तो एक आरोग्य सुधारण्याचा नैसर्गिक संधी आहे. देवपूजेसोबत शारीरिक आणि मनाची सेवा देखील तितकीच महत्त्वाची आहे. त्यामुळे श्रावण महिन्यामध्ये आपण व्रतवैकल्य करा, धार्मिक पूजापाठ करा, त्याच्यासोबत व्यायामसुद्धा करा, वॉकिंग करा. आमचा व्हिडिओ आवडला तर शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद.